Hello, good morning. आज अठरा जुलै निफ्टीची एक्सपायरी आहे. निफ्टीची मुवमेंट थोडी स्लो आहे, त्यासाठी आपण बँक निफ्टी बघूया. बँक निफ्टी जर बघितलं तर मागच्या आठवड्यात आपण ही लेवल दिलेली होती की बावन्न हजार सहाशे साठच्या वर बँक निफ्टी जर क्लोज झाली तर आपल्याला वर टार्गेट चांगला मिळेल. पण त्याप्रमाणे बावन्न हजार सहाशे साठच्या वर बँक निफ्टी क्लोज झाली नाही. आज जो आपला रेजिस्टन्स होता तिथपर्यंत बँक निफ्टी आली. त्यानंतर बँक निफ्टीने सपोर्ट घेतला बावन्न एकशे पंच्याण्णव. हा जर सपोर्ट बँक निफ्टीने तोडला बावन्न एकशे पंच्याण्णवचा तर बँक निफ्टीला सपोर्ट आहे बावन्न हजार ऐंशी. जो ह्या जर एक दोन दिवसात आला तर उद्यापर्यंत हा सपोर्ट खूप महत्वाचा असणार आहे बावन्न हजार. पुढच्या आठवड्यात जर बघितलं तर बजेट आहे मित्रांनो, त्यामुळे बजेटमध्ये मार्केट मोठी मुवमेंट देण्यासाठी तयार आहे. तर जर आपण बघितलं तर इथे त्याला बँक निफ्टीला सध्याला एक रेजिस्टन्स आहे, तो रेजिस्टन्स आहे बावन्न हजार तीनशे चाळीस. बघा इथे मी टाईप करतो, बँक निफ्टीला एक रेजिस्टन्स आहे बावन्न हजार तीनशे चाळीसचा. निफ्टी बँक रेजिस्टन्स बावन्न तीनशे चाळीस. जर हा ब्रेक केला बावन्न तीनशे चाळीस तर आपल्याला टार्गेट असणार आहे बावन्न चारशे ऐंशी. बँकमध्ये पहिला टार्गेट असणार आहे बावन्न चारशे ऐंशी, हा आपल्याला पहिला टार्गेट असणार आहे. नंतरचा आपला टार्गेट असणार आहे तो महत्वाचा टार्गेट असणार आहे बावन्न हजार सहाशे साठ. हा आपल्याला टार्गेट मिळेल बँक निफ्टीमध्ये, पण त्यासाठी बँक निफ्टीने बावन्न तीनशे चाळीसच्या वर जाणं गरजेचं आहे. म्हणजे पहिला टार्गेट आपला बावन्न चारशे एकोणतीस, त्याच्यावर चारशे ऐंशी आणि बावन्न सहाशे साठ असा आपल्याला टार्गेट मिळू शकतो बँक निफ्टीमध्ये. त्यामुळे आपल्याला बघायचं आहे बँक निफ्टी कोणत्या साईडला जाते, कारण जर वन डे व्ह्यूमध्ये बघितलं तर बँक निफ्टीमध्ये बरीच मोठी सेलिंग झालेली आहे, जी बावन्न हजार सहाशे साठ इथून सेलिंग झाली. आज जो सपोर्ट होता गॅप डाऊनमध्ये मार्केट ओपन झालं, bank Nifty gap down open झाले आणि आपला एक सपोर्ट बनवला. सकाळच्या पहिल्या सत्रात जर बघितलं तर हा एक सपोर्ट होता, इथून बँक निफ्टी पाचशे पॉईंट बाउन्स झाली. या लेवलला आपण सीई मध्ये एंट्री केलेली आणि इथे परत आपण एक पीई चा कॉल दिलेला, कारण आपल्या रेजिस्टन्सवरून बँक निफ्टी खाली येत होती. आणि आता जर बघितलं तर सेम बावन्न हजार तीनशे चाळीसचा बँक निफ्टीसाठी रेजिस्टन्स आहे. हा बावन्न तीनशे चाळीसचा रेजिस्टन्स जर बँक निफ्टीने ब्रेक केला तर इथून आपल्याला टार्गेट बावन्न चारशे ऐंशी, बावन्न हजार सहाशे साठ इथपर्यंत मिळेल. आणि सगळ्यात महत्त्वाची इम्पॉर्टंट लेवल असेल की क्लोजिंग.
बावन्न सहाशे साठच्या वर आपल्याला क्लोजिंग महत्वाची आहे. जर बावन्न सहाशे साठच्या वर क्लोजिंग दिली बँक निफ्टीने तर आपल्याला इथून पुढे वरती अपट्रेंड मिळू शकतो. त्यासाठी ही क्लोजिंग महत्वाची आहे, क्लोजिंग महत्वाची आहे बँक निफ्टीमध्ये, लक्षात ठेवा. आता बावन्न तीनशे सदतीस चालू आहे, बावन्न चारशे ऐंशी, बावन्न सहाशे साठ ही खूप महत्वाची लेवल आहे. कारण मागचा पूर्ण आठवडा जर आपण बघितलं तर बावन्न सहाशे साठ ही लेवल बँक निफ्टीने अजून ब्रेक केलेली नाही. आणि मागच्या आठवड्यामध्ये, मागच्याच्या मागच्या आठवड्यामध्ये पण आपण लेवल दिलेली की जोपर्यंत बावन्न सहाशे पन्नासच्या वर येत नाही तोपर्यंत आपल्याला मुवमेंट मिळणार नाही. त्यासाठी जर बघितलं तर या लेवलपर्यंत बँक निफ्टी यायला पाहिजे बावन्न तीनशे चाळीस. ठीक आहे, तर या बँक निफ्टीच्या लेवल असतील तर या बँक निफ्टीच्या लेवल लक्षात घ्या. तीनशे तीसचा रेजिस्टन्स हा जर ब्रेक केला तर आपल्याला इथून बघा चांगली मुवमेंट मिळेल सीई मध्ये. बघा चारशे पण आली बँक निफ्टी. बघा बावन्न तीनशे चाळीस सांगितलं आपण, बावन्न चारशे आली, बरोबर, चारशे चौदा. बघा हा पाच मिनिटाचा चार्ट आहे, हा पंधरा मिनिटाचा चार्ट आहे. आपल्या एस टी मॅजिक लेवलनुसार इथे एक सपोर्ट होता बँक निफ्टीचा. म्हणजे आपला जो नियम आहे की सपोर्टला मार्केट आलं तर सपोर्टला सीई घ्यायचा असतो आणि रेजिस्टन्सला तो विकून रेजिस्टन्सला पीई घ्यायचा असतो. तर त्याप्रमाणे बघितलं तर आज बँक निफ्टी आपल्या दोन्ही बाजूला आपल्याला मुवमेंट मिळत आहे. सध्या बजेट आहे, मार्केटसाठी एक मोठा इव्हेंट आहे. बजेटमध्ये काय काय घोषणा होतील त्याकडे मार्केटचं लक्ष आहे. तर इथून सकाळी बघितलं गॅप डाऊन मार्केट ओपन झालं. परवाची क्लोजिंग जी होती ती बावन्न चारशे नऊ होती. गॅप डाऊन ओपन झालं. गॅप डाऊन ओपन झाल्यानंतर इथे आपण एक सीई बाय केला, ह्या लेवलला विकला, कारण इथे बँक निफ्टीला एक रेजिस्टन्स होता. परत तिथून मार्केटने परत हा सपोर्ट टेस्ट केला आणि आता आपण जो बघतोय की आपला जो सपोर्ट होता सपोर्टवरनं बघा लाईव्हमध्ये आपण बघत आहोत, सपोर्टवरनं जो होता आता याच्यावर आली तर चारशे ऐंशी पर्यंत बँक निफ्टी यायला पाहिजे आपल्या लेवलनुसार. कारण आपण जे इंडिकेटर दिलेलं आहे, जे शिकवतो ते असंच शिकवतो की सपोर्टला आल्यानंतर बाय करायचा, रेजिस्टन्स आला की सेल करायचा. तर या लेवलप्रमाणे बघा इथून मार्केट वर आलं तर चारशे ऐंशीचा टार्गेट आपल्याला मिळू शकतो. जसं आपण इथे सांगितलं की बावन्न हजार तीनशे चाळीसच्या वर बँक निफ्टी आली तर बघा बावन्न तीनशे चाळीसच्या वर शंभर पॉईंटची मुवमेंट दिली आहे अवघ्या तीन ते चार मिनिटामध्ये बँक निफ्टीने. बघा आयु सकाळचे सव्वा बारा वाजलेले आहेत दुपारचे. या लेवलला बघा शंभर पॉईंटची मुवमेंट दिली आहे बँक निफ्टीने इथे.
म्हणजे पाच मिनिटात एवढी पॉईंटची मुवमेंट आपल्याला बँक निफ्टीने दिलेली आहे. मग आपण इथे रेजिस्टन्स दिलेला बावन्न तीनशे तीस, पाच मिनिटात शंभर पॉईंटची मुवमेंट बँक निफ्टीने दिलेली आहे. बघा चारशे तेहतीस म्हणजे तीनशे चाळीसचा आपण अगोदरच रेजिस्टन्स दिला होता. तीनशे चाळीस वरनं बँक आता एवढी वर आलेली आहे, साधारण बावन्न चारशे तेहतीस म्हणजे शंभर पॉईंट आपल्याला इथे मिळालेले आहेत बँक निफ्टीमध्ये. आता मी सध्या टाइम फ्रेम लावलेली आहे ती पाच मिनिटाची लावलेली आहे, बघू शकता आपण इथे ही पंधरा मिनिटाची टाइम फ्रेम आहे.